राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार यांच्या वतीने शहरात आज पत्रकार परिषद घेण्यात आली आणि यामध्ये त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने राज्य सरकारवरती टीका केली आहे. सरकारच्या तिजोरीमध्ये काही नसताना निवडणुकीपूर्वी एखादा दुसरा हप्ता देण्यात येईल आणि यापूर्वी सत्ता असताना हा निर्णय का घेतला नाही असा सवाल देखील शरद पवार यांनी केला आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षणासंदर्भात देखील त्यांनी भाष्य केलं आहे. पाहूया.
घोषणा मोठ्या प्रमाणावरती होतीये निवडणुकीच्या योजना लाडकी बहीण, लाडका भाऊ याचे रिपरकेशन देशाच्या राज्याच्या तिजोरीवरती कसे होतील, तुम्हाला काय दिसतंय, कसं
कशाची? तिजोरी काही नाहीच आहे. त्यामुळे होते आता ह्या सगळ्या घोषणा आहेत. निवडणुकीच्या वेळेला मला असं वाटतं की <clears throat> प्रत्यक्ष निवडणुका जाहीर होण्याच्या आधी 4-5 दिवस एखाद दुसरा हप्ता देण्याचा प्रयत्न होईल आणि तो एखाद दुसरा हप्ता देऊन एक जनमानस आपल्या बाजूला करण्याचा हा प्रयत्न हा दिसतो. पण लोकांच्यात हीही चर्चा आहे की हे तात्पुरतं आहे, हे निवडणुकीच्या पूर्वी आहे. यापूर्वी <clears throat> या लोकांच्या हातात सत्ता असताना असे निर्णय का घेतले नाहीत अशी चर्चासुद्धा नागरिकांच्यात आहे. त्याचा काही ना काहीतरी परिणाम होईल.
नाही, पण एकूणच
काल मला त्यांचं डेलिगेशन भेटायला आलं, माझ्यावर ते समाधानी होऊन गेलं माझ्याशी बोललं. प्रश्न असा आहे की आरक्षणाच्या संबंधी मतभेद असायचं काही कारण नाही. काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यातून मला काळजी दुसऱ्या गोष्टीची आहे आणि काळजी मला या गोष्टीची आहे की दोन वर्गांच्यामध्ये एक प्रकारचं अंतर वाढते का काय अशी स्थिती मला दिसते. विशेषतः मराठवाड्यातल्या एक 2-3 जिल्ह्यामध्ये याची अधिक काळजी घेण्याची गरज आहे असं वाटतं. मला काही सहकाऱ्यांनी असं सांगितलं की काही ठिकाणी कुणाचं रेस्टॉरंट असेल, ते रेस्टॉरंट अ समाजाच्या व्यक्तीचं असेल तर क आणि ज समाजाची व्यक्ती त्या रेस्टॉरंटमध्ये जात नाही, हे जर खरं असेल तर हे चिंताजनक आहे. ही स्थिती बदलली पाहिजे आणि त्याच्यासाठी आमच्या सगळ्या सारख्यांनी अधिक लक्ष दिलं पाहिजे. उद्या निवडणुका म्हणजे उद्या विधिमंडळ संसदेचं अधिवेशन वगैरे संपल्यावर या प्रकारचा सुसंवाद साधायला अधिक प्रयत्न करावे लागतील. व्यक्तिगत माझा एक अनुभव असा आहे की मी नामांतराचा निर्णय ज्यावेळी घेतला त्यावेळेला हा निर्णय मी विधानसभेच्या सदस्यांना एकत्रित करून त्यांच्याशी बोलून तिथे घेतला आणि त्याची रिॲक्शन इथं झाली. ती रिॲक्शन झाल्याच्या नंतर त्याची किंमत काही गरीब लोकांना ही द्यावी लागली.
तेव्हा माझ्या लक्षात माझी चूक आली की माझी चूक अशी होती की निर्णय मी मुंबईत बसून घेतला, पण या निर्णयामध्ये ज्यांची नाराजी होती त्यांच्याशी डायलॉग मी अजिबात केला नाही. आणि त्याच्यानंतर मी स्वतः बाकीचा कार्यक्रम थांबवला आणि मराठवाड्याच्या जवळपास सगळ्या कॉलेजेसमध्ये मी स्वतः गेलो, विद्यार्थ्यांशी बोललो, सुसंवाद साधला आणि त्याच्यानंतर एक वर्षा दोन वर्षांनी त्या निर्णयाला विरोध लोकांचा झाला होता, त्या निर्णयाला लोकांनी संमती आणि सहमती दाखवली. आज मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी हा जो आरक्षणाच्या प्रश्नावर इश्यू झालेला आहे त्याच्यातून हा सुसंवाद या नव्या पिढीशी साधायची आवश्यकता आहे आणि ते काम आम्ही नक्की करू, त्याची आवश्यकता मला वाटते.
ओबीसीतून आरक्षण द्यावं का, याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
नाही, दोन गोष्टी आहेत की आरक्षण ह्या जरांगेंनी एक चांगलं स्टेटमेंट केलं तर माझ्या वाचनात आलं. त्यांनी असं स्टेटमेंट केलं की मराठा आरक्षणाच्या बरोबर लिंगायत, धनगर आणि मुस्लिम ह्यांनासुद्धा आरक्षण द्यावं असं स्टेटमेंट तुम्ही वाचलं का?
हो, आलं.
त्यांचं हे स्टेटमेंट माझ्या मते त्या एक जे अंतर होण्याची जी स्थिती होती त्याच्यातून योग्य रस्त्यावर जाण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि हे झाल्याच्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला तो घटक असा धनगर, लिंगायत, मुस्लिम हे त्या प्रक्रियेमध्ये आले तर तुमचा जो प्रश्न आहे ती स्थिती डायल्यूट होईल, त्या स्थितीच्या संबंधीची कटुता राहील असं मला वाटत नाही.